नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या ई पीक पाहणी चालू झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांची बोरची नोंद असेल किंवा विहिरीची नोंद असेल ही तलाठी यांच्यामार्फत करायची असते. पण काही गेल्या वर्षापासून तलाठी यांच्यामार्फत जी विहिरीची नोंद आहे किंवा आपल्या बोरची नोंद आहे ही आपल्याला करता येणार नाही. तर कशावरून करायची आहे? तर आपल्या ई पीक पाहणीमधून करायची आहे. तुमच्या शेतामधील मुख्य पिकाची सोयाबीन, कांदा, तुमचं जे काही मुख्य पीक असेल हे पीक ई पीक पाहणी करण्याच्या अगोदर आपल्या बोरची किंवा विहिरीची कायमस्वरूपीची नोंद आपल्याला आज ह्याच्यामध्ये ई पीक पाहणीद्वारे करायची आहे. या शेतकऱ्याची आपल्याला कायमस्वरूपी विहिरीची नोंद करायची आहे. तर मी यांची नोंद करून दाखवणार आहे आणि तुम्ही पण लक्षात घ्या की विहिरीची नोंद कशी करायची. चला तर मग.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा प्ले स्टोअरमधून ई पीक पाहणी हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणावरून डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपमध्ये जाऊन आपण पुढे जायचं आहे आणि नंतर त्या ठिकाणी विभाग निवडा म्हणून येतं आहे. त्या ठिकाणी आपला विभाग निवडायचा जो असेल तो. त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शेतकरी म्हणून लॉग इन करा. शेतकरी लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर संकेतांक पाठवा वर क्लिक करून आपल्याला SMSद्वारे एक संकेतांक मिळेल. तो संकेतांक खाली टाकून लगेच लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. लॉग इन केल्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला असा काहीतरी डिस्प्ले येईल. त्यानंतर नवीन खातेदार नोंदणी करायला क्लिक करा. त्यानंतर नवीन खातेदार नोंदणीमध्ये तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव जे असेल ते टाकून हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. हिरव्या बाणानंतर क्लिक केल्यानंतर थोडंसं पुढं लोड होऊन आपल्यासमोर ही स्क्रीन ओपन होईल. यामध्ये तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसतील. पहिलं नाव, गट नंबर वगैरे असं काहीतरी. मी या ठिकाणी गट क्रमांक निवडत आहे आणि त्या ठिकाणी गट क्रमांक टाकून शोधावर क्लिक करतो. त्यानंतर भरपूर असे लिस्ट येते, म्हणजे ज्या गटामध्ये जेवढे लोक आहेत तेवढे त्यामध्ये आम्ही आपल्या शेतकऱ्याचं नाव निवडून पुढे जायचं आहे. त्यानंतर अजून एकदा हिरवा बाण दाबून पुढे जायचं आहे. हिरवा बाण दाबल्यानंतर आपल्यासमोर काहीसं अशी स्क्रीन दिसेल. त्यानंतर काय तर बाबा ह्यामध्ये आपलं निवडामध्ये जाऊन आपलं नाव निवडायचं आहे. त्यानंतर हिरवा बाण, पुन्हा एकदा स्क्रीन आणि आपण नंतर पीक माहिती नोंदवा, कायम पडमध्ये आपल्याला जायचं आहे. कायम पड, चालू पड त्याला क्लिक करून त्याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये बरेच आहेत ऑप्शन, झाडावरची बांध वगैरे. तर यानंतर असं स्क्रीन आल्यानंतर आपलं टाकून घ्यायचं सगळं गट क्रमांक, कायम पड, चालू पड. तर आपल्याला कायमस्वरूपी करायचं असेल तर कायमस्वरूपी, चालू करायचं असेल तर चालू. तर आपलं कायम पड, पुन्हा पडमध्ये आहे तुमचं काय जे असेल ते कालवा, घट, तळे, विहीर, 2 विहिरी, 3 विहिरी, जे काय असेल ते. मी या ठिकाणी एक विहीर निवडलेली आहे. त्यानंतर
या ठिकाणी विहिरीला लागणारं क्षेत्र आपल्याला भरून घ्यायचं आहे, तसेच बोरला लागणारं क्षेत्र.
त्यानंतर पुढे बरोबरला क्लिक करून आपण पुढे जायचं आहे. तर पुढे नंतर आता मित्रांनो मी शेतापासून 931 मीटर लांब आहे. तर 931 मीटर लांब आहे तर मला त्या ठिकाणी जायचं आहे. तर मी माझ्या शेतापर्यंत आलेलो आहे. या ठिकाणी अद्ययावत करून विहिरीचा एक फोटो घ्यायचा आहे. या शेतकऱ्यासोबत आपण विहिरीचा एक फोटो घेतलेला आहे. अजून एक फोटो घ्यायचा आहे आपल्याला त्यांच्यासोबत. डबल एकदा आपण विहिरीचा फोटो घेतलेला आहे. पाठीमागे विहीर आहे. अशा प्रकारे आपली विहिरीची नोंदणी पूर्ण होते. बरोबर केल्यानंतर या ठिकाणी सर्व माहिती बरोबर आहे, बरोबर आणि पुढे जावा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण यांच्या विहिरीची आपण नोंद केलेली आहे. तर अशीच नोंद सर्वांनी करून घ्यायची आहे अगोदर, म्हणजे काय होईल तर ते आपल्या सातबाऱ्यावरती कायमस्वरूपी नोंद होईल. आणि दुसरे महत्त्वाचं, ही नोंद केल्यानंतर नंतर आपण आपल्या पिकाची नोंद ई पीक पाहणीवर करायची आहे. जर तुम्ही आपल्या पिकाची अगोदर नोंद केली तर नंतर कायमस्वरूपी अशी विहिरीची नोंद होत नाही. आपल्या सातबाऱ्यावरती नंतर 72 तासामध्ये ही नोंद होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना व्हिडिओ पाठवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं चॅनलला सबस्क्राईब करा.